नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं माध्यम करू आपण आज हा उद्योग क्रांती अधिवेशन हा कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र आलो आहे. आणि विशेष म्हणजे उद्योगासाठी खरंच शेतकऱ्यांची काहीतरी तळमळ आहे, शेतकरी वर्गातून काय तळमळ आहे हे ह्या सभागृहातून दिसून येत आहे. व पुढील बसलेले मान्यवर यांचे पण स्वागत. विशेष माझी ओळख मी किरण डोके, शेतकरी वर्गातून आणि शेतकरीपासून आपण उद्योग कसा तयार करू शकतो किंवा उद्योगाची कशी निर्मिती तयार करू शकतो या सर्व वाटचालीतून मी प्रवास केलेला आहे. विशेष आज मला खूप आनंद वाटतो की बाबा आपण काहीतरी छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराजांचं एवढं मोठं नाव वापरूनसुद्धा आपण उद्योग क्रांती सारख्या ठिकाणी आपण एकत्र येतो आणि आपल्या मनामध्ये उद्योग क्रांती कशी निर्मिती होणार आहे ह्याविषयी एकत्र होणं खूपच गरजेचं आहे. त्यासाठी आनंदराव काशीदजी असेल किंवा शिवाजीराव काटे साहेब असतील ह्यांचं मला खूपच अभिमान वाटतो आहे. आपण सर्व शेतकऱ्यांच्या वर्गातून किंवा शेतकरी आता नवीन पिढीला वाटू लागलं की आपण काही ना काही उद्योग केला पाहिजे, आपण उद्योगामध्ये आलं पाहिजे, पण त्यांना वाट कशी सुरुवात करायची किंवा कुठल्या रस्त्याला जायचं, काय अडचणी आहेत, धोके आहेत, हे खूप मोठं म्हणजे अडचण आहे. कारण मी बघतो माझ्याकडे नवीन काही मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडतात की आता मला कुठला तरी व्यवसाय चालू करायचा आहे, मग मी काय करू, कसं करू, हे सतत विचारणा करण्यासाठी येतात. तर मी त्याला सतत सांगत असतो की बा कुठलाही व्यवसाय करताना आपल्याला त्या व्यवसायाच्याबद्दल पूर्ण माहिती पाहिजे, कुठलाही प्रोडक्ट निवडताना आपल्याला त्याची माहिती पाहिजे. कारण काय होतं, आपलं चुकतं तिथं की आपल्याला काय व्यवसाय करायचा हेच लवकर ठरवता येत नाही आणि ठरवलं तर आपल्याला वाटतं की आपल्याला आता भांडवलाची खूप गरज आहे, आपल्याकडे पैसे नाहीत, आपण व्यवसाय कसा करायचा, हे डोक्यामध्ये चक्र सतत फिरतं. आणि आपल्याकडे काय पाठीमागं काय व्यवसाय तोटा झाला तर सहन करायची ताकद पण नाही. पण हे विचार खरंच डोक्यातून काढून टाका. कारण महत्त्वाचं मी तर असं म्हणतो की कुठलाही व्यवसाय करताना कुठल्याही भांडवलाची आवश्यकता लागत नाही. मी माझ्या स्वतःचा व्यवसाय ज्यावेळेस सुरुवात केला, मी माझी पहिले ज्यावेळेस माझी व्यवसायाची केळीची गाडी मी व्यवसायाची भरली, त्याकडे माझ्याकडे एक रुपयासुद्धा लावतो. मी चार मित्राकडनं पैसे एकत्र करून त्या शेतकऱ्याचं पेमेंट देऊन माझ्या व्यवसायाला सुरुवात केली. मला आपण डोक्यातलं काढून टाकायचं की बाबा मला भांडवल लागतंय, काय लागतंय, काहीच गरज नाही. आपल्या सोलापूर जिल्ह्याचं जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर खूप चांगली. आपला सोलापूर जिल्हा एवढा सुजलम सुफलम आहे, जगाच्या नकाशावरती आपल्या सोलापूर जिल्ह्याचं नाव नोंदलं आहे.
कारण आपण तुम्ही पहा की आपण आपल्या भागामध्ये मालदांडी ज्वारी असेल किंवा डाळिंब असेल, द्राक्षे असेल किंवा आता नवीन पीक जे आले, आम्ही आमच्या कंदरच्या माध्यमातून केळी हे पीक घेऊन आलो आहे, ते पीक असेल तर त्याच्यामध्ये तर तुम्ही बघितलं तर आम्ही आपल्या जागतिक बाजारपेठेमध्ये नोंद आहे. तुम्ही कुठलीही केळी पाहिले तर कंदरची केळी म्हणून असं नोंदलं जातं किंवा सोलापूर जिल्ह्याची केळी पाहिजे, जळगावची केळी नको, सोलापूर जिल्ह्याची पाहिजे. म्हणजे आपल्याकडं नैसर्गिक साधन सामुग्री एवढी उपलब्ध आहे तरी त्या साधन सामुग्रीचा आपण कसा उपयोग करून घेतला पाहिजे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या डोक्यामध्ये एकच आहे की आपण शेतकरी व्यवसाय करू शकत नाही, पण हे चूक आहे. कारण आपण बघतो एखादा माळे समाजातील जर असला त्यांनी कोथमिरीचं शेत केलं आणि कोथमिरीची पेटी तो पाठी घेऊन येतो आणि रस्त्यावर विकतो आणि त्याच्याकडे भरपूर गाडी, बंगला, प्रॉपर्टी भरपूर असते, पण तो लाजत नाही. आपल्या मनातील जी लाज आहे ना ते आपण पहिली बाजूला काढली पाहिजे. कुठलाही व्यवसाय करताना आपण एकच डोक्यात होतो, अरे यार मी तर माझ्याकडे एवढी शेती आहे, माझ्याकडे एवढी आहे, ते आहे, मी हे व्यवसाय कसा निवडू? तर हे कल्पना बिलकुलच बाजूला काढली पाहिजे. मी ते एक वाक्य वाचलं की शेती परवडत नाही, तर हा विषय तरी डोक्यातून पहिला काढून टाका. आपल्याला शेती परवडत नाही हे मान्य आम्ही मान्य म्हणजे हे करणारच नाही. कारण आपण जर शेतीमध्ये पूर्ण नियोजन करून जर शेती केलं तर शेती ही 100% परवडते. तुम्हाला सांगतो, कुठलाही प्लॅटफॉर्म आज हे नाही, शेतीसारखा प्लॅटफॉर्म पूर्ण ओपन आहे. बाकी जर प्लॅटफॉर्म बघितले तुम्ही, इंडस्ट्री प्लॅटफॉर्म बघा, कुठला IT sector बघा, नोकरी सेक्टर बघा, पूर्ण जाम सेक्टर झालं आहे. ॲग्रिकल्चर सेक्टर एवढा ओपन आहे की त्यामध्ये खूप संधी काम करण्याची, नवीन नवीन टेक्नॉलॉजी घेऊन येणे, त्याला डेव्हलप करणे खूप गरज आहे. तुम्हाला आता सांगतो, आता नवीन पिढीसाठी AI technology पण आलं आहे. जर AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जर आपला शेतकरी वर्ग पुढं आला आणि जागतिक बाजारपेठेमध्ये किंवा आपल्या डोमेस्टिक बाजारपेठेमध्ये कशाची मागणी आहे, मागणी काय आहे त्यावरतीच आपण काम केलं पाहिजे. हाच विषय चुकतोय आपला. आपल्याला माहीत नाही की आपल्या भारताची परिस्थिती बघितली तरी आपल्या भारतामध्ये सुद्धा खूप मोठं मार्केट आहे. तर त्या मार्केटमध्ये आज कशाची गरज आहे, कुठल्या महिन्यामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, कुठल्या महिन्यामध्ये कापणीला आलं पाहिजे, त्याचा विचार करून जर आपण नियोजन केलं तर शेती 100% परवडणार आहे. बाहेर देशामध्ये जर आम्ही पाहतो बघतो तिथं 4-4 वर्षापूर्वीचं प्लॅनिंग केलं जातं की बाबा ह्या वर्षामध्ये कुठल्या पिकाची लागवड करायची, ती कुठलं हार्वेस्टिंग आलं पाहिजे किंवा ह्या महिन्यामध्ये कुठलं पीक लागवड करायचं. आपल्याकडे नियोजन काहीच नाही किंवा आपण म्हणतो मला शेजाऱ्याने हे लावलं म्हणून मी ते लावतो, त्याने लावलं म्हणून ते लावतो, असं न करता आपण मार्केटमधली गरज ओळखली पाहिजे. जर गरज ओळखून जर आपण शेती केली तर शेती परवडणारच आहे. आमच्या भागामध्ये, आपल्या भागामध्ये कंदर परिसरात तुम्ही बघितलं तर प्रत्येक शेतकरी केळी उत्पादक शेतकरी. आणि आमच्याकडे किती 1995पासून केळी चालू झाले, 2006पासून मोठ्या प्रमाणात लागवडी झाल्या. तर आज शेतकऱ्याचं पूर्ण चित्र बदललं आहे. आमचे तसे पाहता शेतकरी पूर्वी ज्वारी, गहू किंवा असे भुईमुग घेणारे, नंतर ऊस आला, ऊसानंतर फेरबदल केला. कारण ऊस तर आहे आपल्याकडे 35 साखर कारखाने आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, तरी पण आमच्या शेतकऱ्यांनी निवड केळी पिकाची आणि केळी पिकातून निराशम दर्जाचे केळी उत्पन्न घेतलं. आपल्याला दिल्लीसारख्या, मुंबईसारख्या, बँगलोर, पुणेसारख्या ठिकाणी सुद्धा आपण मार्केटिंग करतो, पण त्याचबरोबर आपल्याला निर्यातीची गरज आहे. कारण कुठल्याही मार्केटचं स्थिरीकरण करायचं, तुम्हाला जर दराचं स्थिरीकरण करायचं असलं तर आपल्याला निर्यात करणं खूप गरजेचं आहे. कारण जर निर्यात केली तर निर्यातीमध्ये कुठलाही सण आले किंवा काय झाले दर वाढतो किंवा सण गेले दर पडतो, असं न होता कुठंतरी दराचं स्थिरीकरण होण्याचं कारणासाठी निर्यात आहे. तर त्या निर्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ केळीचं क्षेत्र 35 ते 40 हजार हेक्टर आहे आणि आपण जर निर्यात बघितली तर पूर्ण भारतातून आपल्या सोलापूर जिल्ह्यातून जवळजवळ 40,000 कंटेनर निर्यात केले जातात. विशेष म्हणजे आणि जे निर्यात आता जे निर्यातमध्ये जे लोक आहेत सगळी शेतकऱ्याची मुलं आहेत. तुम्हाला आमच्या परिसरात टेंभुर्णी पट्टा, इंदापूर पट्टामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्याची 200-300 मुलं आत्ता कामं करतात. जे ते काहीच काहीच कामं करत नव्हते ते प्रवाहामध्ये आले. म्हणजे व्यवसाय निगडीत करण्यासाठी असं काही विषय नाही, तुम्ही त्या व्यवसायामध्ये फोकस दिला पाहिजे आणि कुठला व्यवसाय निवडताना आपण तिथपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपला विषय तो प्रोडक्ट विषय बाबा. आपण आता तुम्ही व्यवसाय निवडताना एखादा व्यक्ती तुम्ही आता काय व्यवसाय करू हाच प्रश्न खूप मोठा आहे. तुम्ही एकच व्यवसाय करा की आपल्या भागामध्ये जे पिकतं, आपल्या भागाच्या निगडीत जे आहे त्यावरती तुम्ही फोकस करा आणि फोकस असा करा की तिथपर्यंत जाऊन तळागाळापर्यंत जाऊन त्या प्रोडक्टची पूर्ण माहिती घ्या. त्या माहितीनुसार त्या प्रोडक्ट बाबा कुठल्या मार्केटमध्ये विकलं जातं आहे किंवा डोमेस्टिकमध्ये कुठं विकलं जातं आहे किंवा जागतिकमध्ये कुठलं विकलं जातं, तर त्याची क्वालिटीचे पॅरामीटर काय आहेत, तर ते क्वालिटीचे पॅरामीटरसुद्धा आपण शोधले पाहिजे. तर तिथपर्यंत जर आपण पोचलो तर आपला व्यवसाय कधीच हे होणार नाही, म्हणजे लॉसमध्ये जाणार नाही. विषय हाच महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे आपण जर व्यवसायासाठी आपल्याला लागतंय ते इन्फ्रास्ट्रक्चर. मग आपण काय सुरुवातीला लगेच इन्फ्रास्ट्रक्चरच्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला वाटतं मला एखादा एक रूम पाहिजे किंवा मला हे पाहिजे ते पाहिजे, अजिबात नाही. तुम्ही व्यवसाय चालू केला पाहिजे, व्यवसायाच्या गरजेनुसार तुमचे इन्फ्रास्ट्रक्चर वाढवत गेलं पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी एवढ्या संधी, शासकीय एवढ्या सुविधा आहेत ऑनलाईनमध्ये. आता पूर्वीसारखं काही राहिलं नाही. आम्ही ज्यावेळेस 2000मध्ये ज्यावेळेस DIC certificate काढण्यासाठी आम्हाला सोलापूरमध्ये 10 चक्कर घालायला लागायच्या, तर आज तुम्हाला कुठलंही कंपनी रजिस्टर करण्यासाठी तुम्ही एका दिवसामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता.
तुम्हाला एक्सपोर्टचं लायसन काढायचं आहे, अपेडा लायसन काढायचं आहे, पूर्ण ऑनलाईन पद्धतीने झालेलं आहे. आणि केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या एवढ्या स्कीमा आहेत की त्या स्कीमापर्यंत आपण पोचत नाही. आपण काय करतो, एक दोन कागदपत्रातच म्हणतो अरे ते आपलं काय काम नाही, हे आपलं काय काम नाही. पण असं नाही करतात, आपण त्या कामाचा पाठपुरावाच केला पाहिजे, तिथपर्यंत तळापर्यंत गेलं पाहिजे, 10 चकरा घातल्या पाहिजे. बाबा आता आमचे गुरुवर्य आनंद कोठाडे सर, किंवा मला एकदा येणे करायचं होतं तर येणे करण्यासाठी आमच्या तहसीलदारकडे येणे होतं, तर ते मला तहसीलदार साहेब उद्या या, उद्या या, उद्या. जवळजवळ सरांनी मला 50-55 हेल्पट घालायला लावले. तू तिथं जाऊन उभाच राहायचं, त्यांना काहीच बोलायचं नाही, साहेब माझं तेवढं काम करा. आपण काय करतो, एक दोन चक्रामध्ये राहिला ते साहेब काय बरोबर नाही, ते पैसे मागताय ते काय, पण आपल्याला मागितलेले नसतात, पण अगोदर म्हणतो पैसे मागताय. तुम्हाला सांगतो, माझा पणन महामंडळातर्फे ढवळे साहेबाला माहीत आहे, मॅग्नेटचा प्रोजेक्ट आहे. मी जवळजवळ 2400 मेट्रिक टनाचा प्रोजेक्ट आहे माझा, जवळजवळ तो 7 कोटीचा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंटने जवळजवळ 50-60% सबसिडी दिली. एवढं सबसिडी पूर्ण प्रोजेक्ट चालू होण्यापासून टप्प्याटप्प्याने माझ्या खात्यावर जमा झाले, पण त्यामध्ये कुठलाही पैशाचा, एक पैशाचा गैरव्यापार झाला नाही किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी टक्केवारी मागितली नाही. आपणच काय करतो, कुठला तरी एखादा क्लार्क पकडतो, शिपाई पकडतो, साहेब काय म्हणतात बघ, साहेब काय म्हणतात बघ. अरे तुम्ही साहेबापाशी जाऊन भिडा ना, साहेबाला जायला बोला किंवा साहेब तुमची काय आशा आहे, तुमची काय अपेक्षा आहे, तिथपर्यंत जर आपण गेलं तर 100% तुम्ही जर एखादं चांगलं काम करत असला तर भरपूर प्रवाहामध्ये चांगले लोक मिळत जातात. तुकाराम मुंडेसारखी लोक माझ्या पॅक हाऊसला आले, मला व्हिजिट दिली, मला येण्यामध्ये अडचण होते. साहेब म्हणलं मला असं असं टीपीमध्ये अडचण आहे. अरे तुझं काय येणे होत नाही, कारण तू तर शेतकरी उद्योजक आहे. तर त्यांनी 0 मिनिटात मला येण्याला, म्हणजे असे सुद्धा अधिकारी आपल्याला मिळून जातात. त्यामुळं आपण त्यामध्ये आलंच पाहिजे. आता आपण पाहिलं तर आता आमचं इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं, कोल्ड स्टोरेज वगैरे उभार झाले, पूर्ण अरब देशामध्ये एक्सपोर्ट होतोय. आता आमचं पुढचं उद्देश आहे रशियासाठी सुद्धा एक्सपोर्ट करायचं आहे. आम्ही पणन महामंडळाच्या माध्यमातून केळीचा पहिला कंटेनर मॉस्कोला टाकला, नोरेशसला टाकला. पण तिथं बघितलं की जागतिक स्पर्धेमध्ये आता आम्ही प्रोडक्शन करतोय, अरब देशामध्ये पाठवतोय, पण आपण कुठंतरी कमी पडतोय. कारण जर इक्वेडोर फिलिपिन्सची जर केळी पाहिली, त्यांची क्वालिटी पाहिली, त्यांचे पॅरामीटर पाहिले, खूप चांगले आहेत. तर त्यासाठी आपलेसुद्धा पॅरामीटर सुधारले पाहिजेत. त्यासाठी आम्ही कृषी खात्याकडे सतत त्याचा पाठपुरावा करतोय. आणि त्यामधून म्हणजे विषय तोच आहे की आपल्याला प्रोडक्शनमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आपण एक म्हणजे एकच पीक घेतो, बाबा गरज काय आहे मार्केटिंगची, ते जर आपण शोधून जर ते प्रोडक्शन केलं तर आपल्याला कधीच अडचण येणार नाही. आणि शेतकरी हा शेतकरी पूरक व्यवसायामध्ये पुढं आलाच पाहिजे. आता साहेबांनी एवढ्या स्कीमा सांगितल्या किंवा ऑनलाईन बघितल्या स्कीमा सांगितल्या, पण आपण काय म्हणतो, अरे अरे हे स्कीम आहे ती स्कीम आहे, अरे ते कसं करायचं, हे कसं करायचं, पण ते तेवढ्यापुरतं आपण सोडून देतो. तर ते सोडलं नाही पाहिजे. शासनाच्या एवढ्या स्कीम आहेत की त्यामध्ये ऑनलाईनमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि ऑनलाईनमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जातात आणि पेमेंटसुद्धा कुठल्याही पद्धतीने तिथं अडचणीचा विषय नाही. पूर्वी बाबा कुठल्या मंत्र्याला, राजकीय पुढाऱ्याला ते अनुदान मिळायचं असं सुद्धा कधी होत नाही. त्यामुळे शासकीय सुविधाचा लाभ घेतलाच पाहिजे. आपण व्यवसाय सुरुवात करत असताना आपल्याला कुठलीही बाबा अडचणीचा सामना करायला लागणार किंवा बँकेचं लोन वगैरे मिळत नाही किंवा आपल्याकडे येणे नाही, पण तुम्ही कागदपत्रामध्ये उणीव भासवून देऊ नका. तुम्ही आपले स्वतःची कंपनी रजिस्ट्रेशन करा. मी परवा पुण्याला गेलतो, शेखर गायकवाड साहेबाचं मी लेक्चर ऐकलं, ॲग्रोवनच्या कार्यक्रमाला गेलो होतो. तर गायकवाड साहेब सहजच म्हणलं की आपण काय म्हणतो, आपल्या शेतीला नाव देतो पाटील वस्ती, घाडगे वस्ती, असं नका देऊ. आपली किंमत आपण नाही कमी करायची, त्याला पाटील ॲग्रो फार्म्स असं चांगल्या पद्धतीने नाव द्या किंवा आपण आपली किंमत वाढवा. आपण काय करतो, आपली किंमत आबेद करतो, शेतकऱ्याचं काय खरं नाही काय. अरे शेतकऱ्यासारखा म्हणजे कुठलाही माणूस नाही की एवढा श्रीमंत नाही, कारण तुम्ही कुणाच्याही बंधनात नाही, कुणाच्या लाचारीत नाही, तुम्ही स्वतःचा मालक आहे. तर त्यामुळं शेती हा परवडणारा विषय नाही, म्हणजे असं डोक्यातलं काढलं पाहिजे आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये 100% आलं पाहिजे. निर्यातीचं जर आपण नियोजन बघितलं, काही लोकांना वाटतं की मला निर्यातीमध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, खूप लोक येतात मला एक्सपोर्ट लगेच करायचं, तर मी त्याला सांगतो तुम्हाला एक्सपोर्ट करायचं 100% करा, पण तुम्ही सुरुवातीला आपल्या डोमेस्टिकमध्ये काम करा. डोमेस्टिकमध्ये सुद्धा आपलं खूप मोठं मार्केट आहे. तुम्ही बाबा पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्लीसारख्या ठिकाणी काम करा. मी 2008पासून Mother Dairy and fruit vegetable, मी पण शेतकरीच आहे, मी स्वतःची शेती करत होतो. शेती करत असताना मी पाहिलं, मी माझे स्वतःची 4 एकर केळी लावले, तर मी बघितलं ते 3.75 रुपयाने सुद्धा केळी घ्यायला कोणी तयार नव्हतं, कारण निर्यातीचं काय हेच नव्हते, ठराविक व्यापारी होते. तर त्यावेळेस ठरवलं की आपण प्रोडक्शन करत होतो ते आपणच विकायचं. तर त्या माध्यमातून मदर डेअरी अँड फ्रूट ह्यांच्या सान्निध्यात आलो आणि व्यवसायाला सुरुवात केली. तसंच जर तुम्ही एखाद्या प्रवाहामध्ये आला तर तुम्हाला कंपनी मिळणारच. आपण म्हणतो तुम्हाला कंपनी मिळणार नाही, कसं करू काय, तुम्ही प्रवाहामध्ये जावा. प्रवाहामध्ये झाला की लोक कनेक्ट होतात आणि मिळून जातात. तर तुम्ही डोमेस्टिकचा जर व्यवसाय करत गेला तर ऑटोमॅटिक तुम्हाला बाहेर पण मिळतात. आज मोठे प्रश्न काय की बाबा मी प्रोडक्शन केलं, उत्पन्न केलं, मला आता विक्रेता घेणारच भेटत नाही किंवा बाहेर भेटत नाही. तर तुम्ही त्या प्रवाहामध्ये आलं तर तुम्हाला बाहेर पण मिळतो. दुबईसारख्या ठिकाणी किंवा इराणसारख्या ठिकाणी, इराकसारख्या ठिकाणी. आता पूर्ण अरब देशामध्ये आमचं Iran, Iraq, Afghanistan, Kabul, Kuwait, Saudi Arabia ह्या ठिकाणी सुद्धा आपला माल जातो. कारण मी पण शेतकरी, काय माझी ओळख नव्हती. माझं रजिस्ट्रेशन करताना मला कुणी काय सांगितलं नव्हतं. माझा पहिला कंटेनर तुम्हाला सांगतो, पोर्ट रजिस्ट्रेशन नव्हतं अवघं. पोर्ट रजिस्ट्रेशन असल्यामुळं 15 दिवस मुंबई पोर्टवर जाऊन थांबला होता. म्हणजे एवढ्या कागदपत्राची उणीव असताना सुद्धा मी आज वर्षाचे साधारण 700 ते 800 कंटेनर निर्यात करतो. आमच्या कोल्ड स्टोरेजची कॅपॅसिटी 2400 मेट्रिक टन आहे. म्हणजे आपण शेतकरी का करू शकत नाही, हाच उद्देश. मग त्यामुळे आपण शेतकरी पुढं आलं पाहिजे. बाहेर शोधणं ही काय मोठी गोष्ट नाही. त्या अनुषंगाने बाहेर मिळवलंच जातात. आणि अशा काही अडचणी आल्या तर आपण असा विचाराचा जर मंच एकत्रित आला, विचाराची देवाणघेवाण केला जर मंच आला तर 100% त्या मंचावर आपण हजर राहून त्यामधून काय घेण्याजोगतं येणार आहे का ते सुद्धा शोधलं पाहिजे. आणि इथून पुढे जरी तुम्हाला वाटलं बा उद्योगासाठी बाबा मला काय अडचणी येतात आहे, तर तुम्ही मला तो संपर्क साधून त्यामध्ये मी तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. आज मला आयोजकाने इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आभार आहे. धन्यवाद. जय शिव.